भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीची संयुक्तिक सभा शहरापुरती ही संध्याकाळी होणार आहे आणि ती झाल्यानंतर रात्री नऊ वाजता आमची भारतीय जनता पक्षाची शहरातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याची वेगळी बैठक पुन्हा एक होणार आहे. असा हा दोन तारखेचा नियोजनाचा भाग आहे. तीन तारखेला सकाळी दहा वाजता भिगवणला जाहीर सभा होणार आहे. दुपारी बारा वाजता पळसदेवला जाहीर सभा होणार आहे. चार वाजता काटी वडापुरी जिल्हा परिषद मतदारसंघाची सभा ही काटीला होणार आहे आणि सहा वाजता बावडा जिल्हा परिषदची सभा ही बावड्या ग्रामपंचायतीच्या समोर जे बाजारतळ आहे तिथं ती सभा होणार आहे. अशा एकंदरीत संयुक्तिक आमच्या सात जिल्हा परिषदमध्ये सात सभा होणार आहेत आणि ह्या सात सभेला सर्वांनी ताकदीनं यायचंय अशा प्रकारचं कालच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. हे तुमच्या मार्फत लोकांना समजावं म्हणून आज तुम्हाला मी यासाठी बोलवलेलं आहे. त्याच्यानंतर चार तारखेला प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये बूथवर मतदार याद्या घेऊन आपापलं नियोजन प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये करायचं आहे. त्यासाठीचा चार तारखेचा दिवस हा ठेवलेला आहे. आणि पाच तारखेला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आणखीन काही कुणी येतील अजून ते नाव ठरलेलं नाही, तर शेवटची सांगता सभा ही मला वाटतं दोन वाजता इंदापूर नगरपालिकेचं जे आपलं नवीन प्रशासकीय इमारत शेजारचं जे ग्राउंड आहे तिथं संयुक्तिक शेवटची सांगता सभा ही साधारणतः दोन वाजता होणार आहे. अशा पद्धतीनं इंदापूर तालुक्यामध्ये आठ ते नऊ सभेचं नियोजन झालेलं आहे. आणि हे इन ॲडव्हान्समध्ये मला तुम्हाला सगळ्या आमच्या पत्रकार मित्रांना सांगायचं आहे, कारण तुम्हाला सुद्धा ह्या गोष्टी माहिती असणं लोकशाहीमध्ये गरजेचं आहे. कारण तुमचे मार्फत जेवढ्या लोकांना त्या गोष्टी फास्ट कळू शकतात तेवढ्या आम्ही सांगण्यामध्ये विलंब होतो किंवा वेळ लागतो, पण तुमच्याकडून ते लवकर जाऊ शकतं. आणि लोकशाहीच्या माध्यमातून समाज प्रबोधन करण्याचं काम, मतदारांना प्रबोधन करण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत, हे मला या निमित्तानं आपणा सर्वांना सांगायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून काही सभेचं नियोजन करायचं चाललेलं आहे. जसं काल धनंजय मुंडे साहेबांची सभा झाली, कदाचित मधल्या काळामध्ये आता परवा रामदास आठवले साहेब येऊन गेले किंवा महादेव जानकर साहेबांच्या कदाचित काही सभा होतील किंवा आणखीन छगन भुजबळ साहेब आहेत किंवा आणखीन कोण कोण येतील ते आता वरची नेते मंडळी त्या संदर्भातलं ठरवतील. पण माझ्यासमोर ज्या गोष्टी ठरल्या काल त्या मला असं वाटतं तुम्हाला सांगणं संयुक्तिक होईल. आणि ह्या बैठकीला आपले आमदार दत्तात्रय भरणे, गारटकर दादा आणि मग सगळे जिल्ह्यातले जे प्रमुख होते, चंद्रकांत दादा होते, या सगळ्यांच्या समोर बसून ह्या सगळ्या गोष्टीचं कालच्या संदर्भातलं नियोजन झालेलं आहे, हे मला आपणा सर्वांना आज या ठिकाणी सांगायचं आहे. त्याचबरोबर एकंदरीत जर आपण तालुक्यातलं जर वातावरण बघितलं तर इंदापूर तालुक्यामध्ये ठीक आहे, थोडीफार काही पक्षामध्ये महायुतीमध्ये अंतर्गत ही ती थोडीफार काही प्रश्न होते, काही अडचणी होत्या, काही ठिकाणी काही संघर्ष होता. पण हे सगळं जरी खरं असलं तरी ही निवडणूक राष्ट्राच्या हिताची निवडणूक आहे. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे गावकी भावकी पाहुणे रावळे ही जी ही निवडणूक नाहीये किंवा तू तिकडं तर मी इकडं ह्या विचाराची निवडणूक नाही. कारण आज सगळं जग भारताच्या लोकसभेच्या निवडणुकीकडं गांभीर्यानं पाहतंय आणि मला असं वाटतं एकशे पस्तीस कोटी जनतेचं भवितव्य पुढची पाच वर्ष कोणाच्या हातामध्ये द्यायचं हा मूलभूत प्रश्न मला असं वाटतं ह्या माध्यमातून आपण विचार केला पाहिजे. दोन मुद्द्याचा खुलासा इथं करणं अत्यंत आवश्यक वाटतं. एक, जरीला प्रचार केला जातो किंवा एक परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय की चारशे जागा जर भाजपच्या आल्या किंवा एनडीएच्या आल्या तर हे संविधान बदलणार आहे आणि मग आरक्षण जाईल, मग कुणावर तरी अन्याय होईल, असं कुठलंही या धोरणामध्ये नाहीये आणि कुणीही संविधान बदलू शकत नाही. पुन्हा असा एक मुद्दा काढला जातो, काल पंतप्रधान कोल्हापूरच्या सभेमध्ये बोलले की इंडियाचं सरकार जर आलं तर आम्ही तीनशे सत्तर कलम जे तुम्ही काढलेलं आहे, हटवलंय, ते आम्ही पुन्हा आणू, असं काल पंतप्रधानांचं स्टेटमेंट आलं का? मला असं वाटतं ती सुद्धा गंभीर बाब आहे. तर असे राष्ट्रीय स्तरावरचे जे मुद्दे आहेत, आज बघा दहा वर्षामध्ये कुठेही जाती दंगली नाही, दहा वर्षामध्ये कुठे आतंकवाद नाही, दहा वर्षामध्ये कुठं परकी शक्ती डोकं वर काढू शकत नाही. एवढं नियोजन आज आपण ह्याचा विचार केला पाहिजे आपल्याला. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून एक राष्ट्रीय कर्तव्य समजून ह्या निवडणुकीत पाहण्याची गरज आहे. सुनेत्रा वहिनींना मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठीचं मतदान आहे. पुणे जिल्ह्यातल्या महायुतीच्या चारही जागा निवडून आणणं म्हणजे चारशेचा आकडा पार पाडणं लोकसभेमध्ये. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण ह्या माध्यमातून केला पाहिजे. आणखीन दोन मुद्दे मला सांगायचे आणि मग आपली पत्रकार परिषद या ठिकाणी मी थांबवतो. पहिला मुद्दा असा आहे की शेवटी ह्या सगळ्या निवडणूक आपण का लढवतो, पक्ष का लढवतात, महायुती का होतात किंवा महाआघाडी का होती, जे कोणी असतील समजा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे. पण ह्या सगळ्या निवडणुका आपण ह्यासाठी लढवतो की निवडून गेलेला माणूस असेल तो सत्तेच्या प्रभावामध्ये असला पाहिजे, सत्ता स्थापन झाली पाहिजे आणि त्या सत्तेच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचा निधी, तो राज्य सरकारचा असेल नाही तर केंद्र सरकारचा असेल, तो आपल्या भागामध्ये कसा आला पाहिजे, हे साधं सोपं सूत्र मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये आपण सातत्यानं पाळतोय. दुर्दैवानं आपल्या भागामध्ये केंद्राचा निधी आणण्यामध्ये आपण कमी पडलो ही गोष्ट खरी आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मला कोणाचं टीका करायची नाही, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, न कोणावर व्यक्तिगत हल्ला करायचा नाही, पण जर आपला निवडून गेलेला खासदार जर सत्तेच्या प्रवाहामध्ये असेल तर मला असं वाटतं त्याचा फायदा या मतदारसंघाच्या विकासासाठी शंभर टक्के होईल आणि तो आम्हाला करून द्यायचा आहे. हे साधं सोपं लॉजिक मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. व्यक्तिगत पातळीवर आम्हाला आम्ही कोणावर बोलणार नाही आणि कोणी व्यक्तिगत पातळीवर टीका जरी केली तरी आम्ही त्याला उत्तर पण देणार नाही. अशा प्रकारची आमची महायुतीच्या प्रचाराची आखणी या माध्यमातून आपण केलेली आहे. आज मला आपल्याला आवर्जून सांगायचंय की इंदापूर तालुक्यापुरतं जर बोलायचं झालं तर ह्या तालुक्याचे पाच अत्यंत गहन प्रश्न आहेत. त्यातला पहिला प्रश्न शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे. शेतीचा पाण्याचा प्रश्न, भाटघर धरणाची परिस्थिती काय, खडकवासला धरणाची परिस्थिती काय, उजनीच्या पाण्याची परिस्थिती काय, निरा नदीची परिस्थिती काय, भीमा नदीची परिस्थिती काय, आणि त्यातून संसर्कट.